बंडखोरी केली असली तरी निलेश लंकेंना सुजय विखे भारी पडणार. निलेश लंके लोकसभेत पराभूत होणार. स्वतः अजितदादांनीच केली आहे आपल्या चेल्याची पोलखोल. निलेश लंकेंना त्या चुकांमुळे पराभव स्वीकारावा लागणार. सुजय विखेच ठरणार अहमदनगरचा बादशहा. लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे. जसं मतदान जवळ येत आहे, त्याच पद्धतीनं ही निवडणूक इंटरेस्टिंग होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. नवनवीन घडामोडी घडत आहेत. महाराष्ट्रात काही ठराविक जिल्ह्यांकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलंय. त्यात एक जिल्हा म्हणजे अर्थातच अहमदनगर. अहमदनगरमध्ये डॉक्टर सुजय विखे वर्सेस निलेश लंके असा सामना रंगण्याची शक्यता आहे. निलेश लंके अजितदादा गटाला रामराम ठोकत शरद पवार गटात पुन्हा एकदा घरवापसी करणार आहे आणि त्यांची उमेदवारी जवळपास निश्चित झाली आहे. मात्र अहमदनगरमध्ये निलेश लंकेंपेक्षा डॉक्टर सुजय विखे यांची प्रसिद्धी जास्त असल्याचं दिसून येत आहे. खरं तर निलेश लंके हे अजितदादा यांचे अतिशय जवळचे मानले जाणारे आमदार आहे, कार्यकर्ता आहे. अजितदादा अनेकदा आपल्या भाषणात निलेश लंकेंचं तोंड भरून कौतुक केलेलं आहे आणि ते आपण बघितलेलं देखील आहे. मात्र निलेश लंके खासदारकीसाठी अजितदादांची साथ सोडून शरद पवार गटात जाणार आहे हे समजतात अजितदादांनी आपल्या चेल्याची थेट पोलखोलच केलेली आहे. निलेश लंके हा फक्त त्याच्याच तालुक्यामध्ये फेमस आहे, मात्र जिल्ह्यात त्याला कोणी ओळखत नाही असं म्हटलेलं आहे. अर्थात काय, निलेश लंके यांचा खासदारकीमध्ये पराभव होऊ शकतो हे स्वतः अजितदादांनी सांगितलंय. मागच्या अनेक वर्षांपासून सुजय विखेंनी आपल्या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणामध्ये काम केलेलं आहे. वयोश्री योजना, पंतप्रधान आवास योजना, विश्वकर्मा योजनेतून पारंपरिक उद्योगांना अर्थसहाय्य, आयुष्यमान योजनेतून मोफत शस्त्रक्रिया आणि उपचार, मोफत अन्नधान्य योजना, महिला, मुली, विद्यार्थी, युवक, शेतकरी, मजूर, कामगार अशा समाजातील अनेक घटकांना असलेल्या केंद्रांच्या योजनाची गंगोत्री आपल्या मतदारसंघात सुजय विखे यांनी भरभरून आणलेली आहे आणि ती जनतेच्या दारात आणून त्यांचा सर्वसामान्यांना लाभ देखील दिलेला आहे. सुजय विखे यांच्या माध्यमातून एकीकडे केंद्रातील योजनांचा महापूर नगर दक्षिणेत सुरू असताना राज्य सरकारच्या अखत्यारीत असलेल्या विविध योजना आणि त्यासाठीचा हजारो कोटींचा निधी खासदार विखे यांनी मतदारसंघातील सातही तालुक्याकडे वळवलेला आहे. आज जलसिंचनाच्या अनेक योजना आहे, ग्रामीण रस्ते, गाव पातळीवर विकास कामं सुरू आहेत. त्याचे श्रेय नेमके कोणाचे हे जनतेला चांगलंच ठाऊक आहे. दरम्यान पारनेरमधून 2019मध्ये निलेश लंके आमदार म्हणून निवडून आलेत, तर दुसरीकडे अहमदनगर जिल्ह्याला डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या रूपानं एक उच्च शिक्षित खासदार मिळालेला आहे. लंके यांनी कोरोना काळात केलेल्या कार्यानं त्यांना प्रकाश झोतात आणलाय, पण ही प्रसिद्धीची लाट त्यांना सांभाळता आली नाहीये. माध्यमातून सातत्याने प्रसिद्धी मिळत असल्यानं त्यांच्यातील अहंकारी राजकारणी उदयास आलाय आणि त्यांची काळी कारकीर्द सुरू झाली आहे. अहमदनगरच्या महिला तहसीलदाराने त्यांच्यावर आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा ठपका ठेवलाय. हक्काच्या कार्यकर्त्यांना शिवीगाळ करणं, दमदाटी करणं, त्यांना धमक्या देणं, सरकारी कर्मचाऱ्यांना मारहाण करणं असे अनेक प्रकार समोर आलेले आहेत.
त्यामुळं त्यांच्या विरोधात जनसामान्यात नाराजी पसरली आहे. अर्थात काय, आगामी काळात येणाऱ्या या लोकसभा निवडणुकीमध्ये निलेश लंकेंपेक्षा सुजय विखे भारी ठरणार आहे, हे मात्र स्पष्ट होत आहे.